नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वाय सी एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. महाराष्ट्र शासन शिक्षण विभागातर्फे उन्हाळी सुट्टी आणि शाळा कधी सुरू होणार आहे या संदर्भात परिपत्रक जाहीर झालेलं आहे, ते आपण सविस्तर पाहूया. दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी हे परिपत्रक जाहीर झालेले आहे. यामध्ये उन्हाळी सुट्टी कधीपासून सुरू होणार आहे आणि शाळा कधी सुरू होणार आहे या संदर्भात सविस्तर माहिती दिलेली आहे. दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत सरकारी शाळा सर्व सुरू राहणार आहेत. खाजगी शाळांना सुट्टी लागलेली आहे, परंतु सर्व शाळांमध्ये एक सूत्रता येण्यासाठी सुट्टी आणि शाळा कधी सुरू होणार आहे या संदर्भात तारीख देण्यात आलेली आहे. संदर्भ शासन परिपत्रक दिनांक वीस चार दोन हजार तेवीस. राज्यातील सर्व मंडळाच्या सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना गुरुवार दिनांक दोन मे दोन हजारपासून सुट्टी जाहीर करण्यात येत आहे. राज्यातील इतर मंडळाच्या शाळा वेळापत्रकानुसार सुरू असल्यास अथवा अशा शाळांमध्ये महत्त्वाचे शैक्षणिक उपक्रम राबविण्यात येत असल्यास विद्यार्थ्यांना सुट्टी जाहीर करण्याबाबत शाळा प्रशासनाने त्यांच्या स्तरावर उचित निर्णय घ्यावेत. पुढील शैक्षणिक वर्ष सन दोन हजार चोवीस पंधरामध्ये विदर्भ वगळता इतर सर्व विभागातील राज्य मंडळाच्या शाळा शनिवार दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी सुरू करण्यात याव्यात, अशी माहिती सूचनापत्रकात दिलेली आहे. जून महिन्यातील विदर्भाचे तापमान विचारात घेता उन्हाळ्याची सुट्टी नंतर तेथील राज्य मंडळाच्या शाळा तीस जून रोजी रविवार येत असल्याने सोमवार दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू करण्यात याव्यात. वरील सर्व सूचना सर्व मान्यताप्राप्त राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या निदर्शनास आणून द्याव्यात. शिक्षण संचालकाचं हे परिपत्रक आहे. याचाच अर्थ असा की दोन मे दोन हजार चोवीसपासून उन्हाळी सुट्टी आहे आणि पंधरा जून दोन हजार चोवीसपासून शाळा सुरू होणार आहेत. विदर्भातील शाळा एक जुलैपासून सुरू होणार आहेत. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.